नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
एकोणतीस वर्षाचा इचलकरंजी येथे तरुणाची हत्या. राकेश धर्मा कांबळे, राहणार गणेशनगर, गल्ली नंबर नऊ, याचा पंधरा ते वीस जणांच्या टोळक्याने मिळून हत्या केल्याची नागरिकातून चर्चा आहे. इचलकरंजी येथील पंचगंगा पेट्रोल पंपासमोर रविवारी दिनांक बारा पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री बाराच्या सुमारास घडली आहे. या ठिकाणी दोन मोटरसायकलची तोडफोडही झाली आहे. याबाबतची पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी पाहणी केली. राकेश कांबळे यास आयजम हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. या हत्येचे कारण अद्याप समजू शकले नाही. अधिक तपास पोलीस करीत आहेत.